हॅलो, कसे आहात मंडळी? माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज घेऊन आलेली आहे मी खानदेशी थाळी, म्हणजे अस्सल खानदेशी बेत. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर ही खानदेशी थाळी तुम्हाला बनवायची असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. तर चला, आज आपण बनवणार आहोत घोटलेलं वांग्याची भाजी, वरणबट्टी आणि तीही सिक्रेट पद्धतीने. ही थाळी बघून सुटलं ना तुमच्या तोंडाला पाणी? तर चला लगेच बनवूयात. तर इथे सर्वप्रथम मी आता वरण बनवणार आहे आणि ते त्याच्यात मी एक सिक्रेट टाकणार आहे, तेही बघायचं आहे. तर चला, इथे बघा मी कांदा कापून घेतला आहे. या वरणात आपण कांदा टाकणार आहोत शिजताना. डाळ मी भिजवून घेतलेली आहे, म्हणजे कमी वेळ लागतो. आणि याच्यात मी हळद, नमक आणि थोडंसं तेलही टाकलं आहे. तर डाळ टाकल्यानंतर उकळी आल्यानंतर हे जे फेस दिसतोय ना तुम्हाला, तो काढून घ्यायचा आहे. त्यामुळे काय होतं, आपल्याला ॲसिडिटी होत नाही. आणि फेस काढल्यानंतर कांदा टाकते मी. तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही नका टाकू. आणि त्यानंतर आपल्याला 3-4 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत डाळ शिजेपर्यंत. तुरीची डाळ मी वापरलेली आहे. त्याचनंतर आता मी तुम्हाला सिक्रेट दाखवणार आहे. हे जे आहे ते धने आहे, धने पावडर नाही. हे धने मी कच्चे चांगले खलबत्त्यात कुटून घेतले आहे. बघा, असे जाडसर कुटून घेतलेले आहेत. पावडर नका टाकू, नाहीतर कडू कडू लागेल. हे आपण डाळमध्येही वापरणार आहोत आणि बट्टीमध्येही वापरणार आहोत. तर चला, त्यानंतर आपण बट्टी करायला घेऊयात. तर इथे मी 3 वाट्या गव्हाचं पीठ घेतलं आहे. हे पीठ मी जाडसर दळून आणलेलं आहे. तुमच्याकडे जाडसर नसेल तर तुम्ही आता बारीक पिठात, गव्हाच्या पिठात तुम्ही रवाही ॲड करू शकता. जाडसर रवा ॲड करायचा आहे. त्यानंतर चवीपुरतं नमक घालायचं आहे. त्याचनंतर हळद टाकायची आपल्याला अर्धा चमचा, म्हणजे पाव चमचा, तुमच्या आवडीनुसार. आणि हे बघा, जे आपण धणे कुटून घेतलेले होते ना, तेही टाकणार आहे मी अर्धा चमचा. त्यानंतर आपल्याला इथे जे आपण खाण्याचं तेल असतं ते आपण टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला जेवढं वाटेल तेवढं मेजरमेंटनुसार, तुमच्या घरात किती व्यक्ती असेल त्याप्रमाणे तुम्ही पीठे घ्यायचं आहे आणि हे तेल थोडंसं टाकायचं आहे. त्याचनंतर हे ओवा आहे, ओवा आपल्याला थोडासा क्रश करून यात घालायचा आहे. तर आता आपण चांगलं हे पीठ दाटसर मळून घेऊया. आलंच नाही मळायचं आपल्याला, घट्ट मळायचं आहे. तर तुम्ही कोमट पाणीही घेऊ शकता किंवा नॉर्मल वॉटरही चालेल. तर इथे मी बघा असं कडक पद्धतीने मळून घेतलेलं आहे. तुम्ही थोडा वेळ याला स्टोअरही करू शकता किंवा लगेचही लाटू शकता. तर मी थोडंसं ठेवलेलं आहे. त्यानंतर हे बघा, आपलं वरण किती छान शिजलेलं आहे. हे बघा, व्यवस्थित डाळ भिजल्यानंतर असं मस्त वरण शिजतं. तर आपण फोडणीसाठी जे वापरणार आहोत साहित्य ते मी तुम्हाला दाखवते. इथे हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत मी 2, कोथिंबीर, कढीपत्ता, टोमॅटो. त्यानंतर इथे मी धणे होते ना तेही घेतले आहे.
इथे हिंग घेतलं आहे आणि हळद आणि इथे मी लसूण आहे ना तो बारीक चेचून घेतलेला आहे. तर चला वरणाला फोडणी देऊया. इथे तेल तापत ठेवलेलं आहे. तर जनरली आपल्याला माहितीच आहे वरणाला आपण राई, जिरं आणि कढीपत्ता वगैरे फोडणी घालतो, तीच फोडणी मी दिलेली आहे. त्यानंतर चांगली फोडणी झाल्यानंतर हे बघा याच्यामध्ये वरण मी टाकलेलं आहे. आता आपल्याला वरणाला चांगली उकळी येऊ द्यायची आहे. डायरेक्टली आपल्याला कोथिंबीर टाकायची नाही आहे. चांगली उकळी आल्यानंतर आपल्याला आता फ्रेश कोथिंबीर टाकायची आहे. उकळल्यानंतर थोडंसं अजून उकळू द्यायचं आहे आणि उकळल्यानंतर आपल्याला गॅस लगेच बंद करायचा आहे. तर चला आता आपण बट्टी करायला घेऊयात. तर इथे जे पीठ होतं ना मी त्याचे आपण गोळे करून घेतलेले आहे. मी चांगले 7-8 गोळे करून घेतले आहे. आकाराचे करून घ्यायचे छोटे मोठे. आता मी तुम्हाला बट्टी कशी करायची ते दाखवणार आहे. हे बघा, मी दोन प्रकारचे तुम्हाला बट्ट्या कशा करायच्या ते दाखवणार आहे. हे बघा, मी लाटून घेतलं आहे. त्यानंतर वरतून असं तेल लावलं आहे, फोल्ड करायचं आहे, परत तेल लावायचं आहे, परत फोल्ड करायचं आहे, मध्ये परत तेल लावायचं आहे आणि असा गोळा करून घ्यायचा आहे आपल्याला, असा गोल. हे बघा, झाली आपली ही बट्टी. तर आमच्या साईडला असे करतात बघा, असं हे आपण व्यवस्थित याला कोट करून घ्यायचं आहे. त्याचनंतर मी दुसऱ्या पद्धतीने दाखवते. हे बघा, दुसरा मी गोळा घेतलेला आहे. जर तुम्हाला लाटायला वेळ नसेल किंवा जमत नसेल तर हे बघा असं करायचं आहे पीठ, त्यातही आपल्याला चांगलं तेल लावून घ्यायचं आहे. आणि हे बघा अशा पद्धतीने हे मधल्या साईडला आतल्या साईडला आपल्याला हे पीठ आतमध्ये टाकत टाकत जायचं आहे आणि असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर सर्व बट्टी मी इथे तयार करून घेतलेला आहे. आणि आपल्याला हे तुम्ही कुकरच्या भांड्यातही टाकू शकता शिजायला, पण जर नसेल तर हे बघा असं चाळण घ्या, त्यात तेल लावा आणि अशा सुटसुटीत ठेवा, म्हणजे त्यानंतर फुलतात. तर इथे मी कढईत पाणी गरम केलेलं आहे आणि यावर आता बट्ट्या ठेवणार आहे. त्यावर आता आपण झाकण ठेवून 15-20 मिनटं याला चांगलं वाफवून घेऊयात. आधी आपल्याला फुल गॅस करायचा आहे, नंतर हळू ठेवायचा आहे. आता आपल्याला स्पेशल म्हणजे खानदेशी घोटलेलं वांग्याची भाजी करायची आहे. तर इथे मी आपले जे वांगे असतात ते घेतलेले आहे, त्यांचे काटे वगैरे काढून घेऊन त्यांना चिरलेलं आहे व्यवस्थित आणि पाण्यामध्ये नमक टाकून त्यांना ठेवलेलं आहे. तर हे बघा, आलं, लसूण, हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर हे आपल्याला मिक्सरमध्ये याचं चांगली चटणी करून घ्यायची आहे, वाटप करून घ्यायचं आहे. त्यात दुसरं काहीही टाकायचं नाही आहे आपल्याला. तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही थोडं जिरं याच्यामध्ये टाकू शकता. तर हे बघा, असं मी पेस्ट नाही म्हणणार, चटणी होती, थोडंसं मी पाणी टाकलेलं होतं. तर आता आपण वांग्याची भाजी करायला घेऊयात. तर इथे एका कुकरमध्ये मी जिरं टाकलेलं आहे, मोहरी टाकलेली आहे. आणि त्याचनंतर आपले जे वाटप होतं ना हिरव्या मिरचीचं, कोथिंबीर, त्याचं टाकायचं आहे वाटप. आणि त्यानंतर हळद, नमक टाकायचं आहे आणि लगेचच आपल्याला वांगे टाकायचे आहे. हे वांगे चांगले हलवून घ्यायचे आहेत आपल्याला. साईडला मी दाखवणार आहे तुम्हाला बट्टी कशी शिजलेली आहे. तर हे बघा किती छान आपली बट्टी शिजलेली आहे. हे बघा किती फुललेली आहे. याच्यात मी सोडा नव्हता ॲड केलेला, तुमच्या माहितीसाठी सांगते, तुम्हाला वाटत असेल तर. याच्यात मी सोडा अजिबात ॲड केलेला नाही बघा. आणि सुरी घालून तुम्हाला चेक करून दाखवते की बट्टी शिजलेली आहे मस्त प्रकारे. तर हिला आपण साईडला ठेवून थंड करून घेऊयात. तर त्याचनंतर इथे बघा चांगलं हलवल्यानंतर वांगे आपल्याला तेलात परतवून घ्यायचे आहे आणि गरम पाणी ॲड करायचं आहे आपल्याला, थंड पाणी ॲड करायचे नाही आहे, कारण चव जाते भाजीची. त्याचनंतर हे बघा बट्टी थंड झाल्यावर याला आपण चांगली कापून घेऊयात. तुमच्या साईजप्रमाणे तुम्ही छोटी मोठी कापून घेऊ शकतात. मी इथे छोट्या केल्या होत्या म्हणून 4 कापते, 4 तुकडे करते त्यांचे. त्यानंतर आपली वांग्याची भाजी ऑलमोस्ट झालेली आहे. तर इथे बघू शकता वांगे आपले शिजलेले आहे. 2 शिट्ट्यामध्ये होऊन जाते ही वांग्याची भाजी. त्याचनंतर तुमच्याकडे पळी असेल तर तुम्ही त्याच्या साहाय्याने तुम्ही घोटू शकता, रवीच्या साहाय्याने. माझ्याकडे मॅशर होतं त्यामुळे मी मॅशरने मस्तपैकी ही भाजी घोटून घेतली. तरी भाजी रेडी झालेली आहे. त्याचनंतर आता मी बट्टी फ्राय करायला घेते आहे. तुम्ही फक्त तेल टाकून, तुम्हाला जर ऑइली खायचं नसेल तर तुम्ही तेल टाकूनही परतवून घेऊ शकता बट्टी, पण फ्राय केल्यावर त्याची चव अजूनच वाढते. आमच्या साईडला काही कार्यक्रम असो किंवा कोणाचा नवस असो, छोटं मोठं फंक्शन असो, तर वरण बट्टी ही केलीच जाते. स्पेशली खूप आवडते ही लोकांना, खानदेशी लोकांना. तर असो, तर व्यवस्थित आपल्याला ही बट्टी चांगली तेलात फ्राय करून घ्यायची आहे. बघा मस्त ब्राऊन झालेली आहे, कडक अशी झाली आहे, क्रिस्पी वगैरे. आपल्याला भांड्यात असं काढून घ्यायचे आहे, जाळीच्या भांड्यात एक एक करून सर्व. त्यानंतर आता मंडळी लावते तुम्हाला स्पेशल खानदेशी थाळी. तर इथे बघा आपलं झणझणीत घोटलेलं वांग्याची भाजी झालेली आहे. तर कशी वाटली खाली कमेंट करून मला नक्की सांगा. त्यानंतर हे बघा खानदेशी बट्टी, वरण आणि मी थोड्याशा मिरच्याही फ्राय केल्या होत्या आणि इकडे भात. आणि त्याचनंतर खायची पद्धतही दाखवते मंडळी. हे बघा मस्त चुरून घ्यायची आहे बट्टी, त्यात मस्त असं वरण टाकायचं आहे गरमागरम आणि तूप घालायचं आहे, थोडीशी वांग्याची भाजी घ्यायची आहे घोटलेले आणि मग खायचं आहे. एकच नंबर लागते. तर आमच्या साईडला बट्टी अशी चुरून घेतात आणि त्यामध्ये वरण टाकून गावरानी तूप म्हणजे साजूक तूप टाकताच टाकता म्हणजे त्याची चव अजून दुपटीने वाढते.
तर हे बघा, असं आपलं साजूक तूप मी इथे टाकलेलं आहे. तर या जेवायला. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली आणि नक्की ट्राय करा तुम्हीही. तर खाली कमेंट करून मला नक्की सांगा. आणि तुम्ही जर खानदेशी असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि हेल्दी राहा, काळजी घ्या. Okay, bye.